तयारी करत असलेल्या आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आज आपण थोडं पाच मिनटं लवकर सुरू करतोय बघा, कारण काही अपरिहार्य कारणास्तव आपण थोडं लवकरानं सुरू करतोय. आज आपण या भागात गणित या विषयाअंतर्गत येणारा गणित भूमितीतील मूलभूत संबोध आणि त्याच्यातला कोन हा एक मूलभूत संबोध आपण या ठिकाणी आज समजून घेणार आहोत. आणि कोणाशी संबंधित काही वेगवेगळ्या पद्धतीचे चॅलेंजेबल प्रश्न, काही घड्याळीच्या संबंधित असलेले काही कोणासंबंधित प्रश्न, कोणांचे काही प्रकार, कोणांचे काही जोड्या याच्याशी संबंधित असलेले विविध प्रश्न कसे सोडवायचे यावर आज आपण या भागात चर्चा करणार आहोत. काही नमुना सराव प्रश्न आपण घेणार आहोत विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकामध्ये. पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती आकृती कोन पी क्यू आरची आहे? कोन पी क्यू आर म्हणजे काय लक्षात घ्या, ज्याचा शिरोबिंदू क्यू आहे असा कोन. तर बघा इथं क्यू दिसतोय, पी दिसतोय, आर दिसतोय, पण पी क्यू आर मिळून इथं कोनाची आकृती तयार होत नाही. इथं बघा कोन पी क्यू आर आपल्याला दिसतोय, इथं कोन पी क्यू आर दिसतोय, बरोबर. या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक नंबरची आकृती का तीन नंबरची आकृती, ही तर रेषा आहे, हे विरुद्ध दोन किरण आहेत, दोन रेषा एकमेकांना छेदतायत. आता इथं कोन पी क्यू आरची आकृती आपल्याला काढायची. कोन पी क्यू आरची आकृती ही तीन नंबरची बघा, कारण हा जो पी आहे हा इथं एक बिंदू आपल्याला दाखवलेला आहे, हा दुसरा दाखवला आहे आणि हा क्यू हा त्यांचा शिरोबिंदू आहे. पुढचा प्रश्न बघा, घड्याळ ठीक सहा वाजून तीस मिनिटं झाले आहेत तर त्याच्या दोन मुख्य काट्यांमध्ये किती अंशाचा कोन असेल? आता घड्याळाशी संबंधित असलेली एक महत्त्वाची क्लुप्ती, महत्त्वाचा एक मुद्दा या ठिकाणी नीट समजून घ्या बघा. घड्याळीतला कोन शोधायचा असेल तर पहिला महत्त्वाचा मुद्दा काय, संपूर्ण घड्याळमध्ये तीनशे साठ अंशाचे कोन असतात संपूर्ण वर्तुळामध्ये. घड्याळीचा आकार हा वर्तुळाकार असतो आणि वर्तुळाचं संपूर्ण माप जे असतं ते तीनशे साठ अंश असतं, बरोबर. तर बारा ते एक, एक ते दोन यांच्यामध्ये तीस अंशाचा कोन असतो. किती अंशाचा कोन असतो? तीस अंशाचा. त्यानंतर जितके मिनिटे झाले असतील, जितके मिनिटे झाले असतील त्याच्या एक छेद दोन करून तितक्या अंशाचा कोन त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा असतो. लक्षात घ्या काय करायचं आहे आपल्याला, तीनशे साठ अंशाचं पूर्ण वर्तुळ असतं, जवळच्या दोन तासांमध्ये तीस अंशाचा कोन तयार होतो, म्हणजे बारा ते एक, एक ते दोन, दोन ते तीन, तीन ते चार, हे जे काही प्रत्येक एक एक घर आहे याच्यामध्ये तीस अंशाचा कोन असतो. जेवढे मिनिटं जास्तीचे झाले असतील तितक्या अंशाचा कोन त्याच्यात काय करायचा, मिळवायचा असतो.
बरोबर. आणि जितके मिनिटे कमी असतील, जितके मिनिटे कमी असतील तितक्या एक छेद दोन अंशाचा कोन वजा करायचा असतो. मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सहा वाजून तीस मिनिटांची वेळ दाखवते, म्हणजे तास काटा कुठं असेल आणि मिनिट काटा कुठं असेल ते बघूया आपण. बघा घड्याळाचा आकार जर आपण बघितला तर हा बारा, हा सहा, हा नऊ आणि हा तीन, हा एक दोन चार पाच सात आठ दहा अकरा. आता सहा वाजून तीस मिनिटं म्हणजे इथं असेल तुमचा बरोबर निम्म्यावर तास मिनिट काटा आणि हा इथं असेल तास काटा, बरोबर. म्हणजे जेमतेम एक घर झालेलं आहे बघा, सहा वाजून तीस मिनिटं झालेत म्हणजे जेमतेम एक घर पूर्ण झालेलं आहे, बरोबर. मग आता किती अंशाचा कोन असेल तर इथं हा सहावर आहे, हा सातच्या इकडे आहे थोडासा, साडेसहा वाजले म्हणजे सातच्या इकडे आहे. म्हणजे आता आपल्याला करायचं काय बघा, हा पूर्ण तीस अंशाचा कोन असतो एवढा, हा तीस अंशाचा कोन असतो, पण त्याच्यातून हा तीसाच्या निम्मे करून घ्या, याच्यातून पंधरा वजा करा म्हणजे फक्त पंधरा अंशाचा कोन असेल. फक्त किती अंशाचा कोन असेल, पंधरा अंशाचा कोन असेल. ऑप्शन नंबर दोन बघा. प्रश्न समजला का बघा, तास काटा आणि मिनिट काटा. तास काटा सहावर असेल, मिनिट काटा सहा आणि सातच्या बरोबर मधोमध असेल, सहा आणि सातच्या बरोबर मधोमध असेल, हे पूर्ण एक घर त्या ठिकाणी घेतलं तर तीस अंशाचा कोन असतो, परंतु मिनिट काटा अर्ध्यावर असल्या कारणाने पंधरा अंश कमी होतील, म्हणजे दोघं काट्यांमध्ये फक्त पंधरा अंशाचा कोन असेल. पुढचा प्रश्न बघा, एका कोनाच्या कोटी कोन त्याच्या पूरक कोनाचे एक छेद चार पट आहे, तर त्या कोनाचे माप किती असेल? बघा लक्षात घ्या, एका कोनाचा कोटी कोन त्याच्या पूरक कोनाचे एक छेद चार पट असेल. मग आता लक्षात घ्या, हा छत्तीस घेतला आपण, काय घेतला, छत्तीस घेतला, तर त्याचा पूरक कोन बघा अगोदर, याचा कोटी कोन बघा आणि त्याचा पूरक कोन बघा. आता याचा कोटी कोन जर आपण घेतला, एका कोनाचा कोटी कोन त्याच्या पूरक कोनाचे एक छेद चार पट आहे, म्हणजे आता हा छत्तीस घेतला आपण, बरोबर, तर याचा कोटी कोन किती अंशाचा असेल, नव्वद मधून छत्तीस गेले म्हणजे चोपन्न अंशाचा असेल. किती अंशाचा असेल, चोपन्न. आणि याच्या एक छेद चार पट त्याच्या पूरक कोनाचे एक छेद चार पट असेल, म्हणजे आता हा जो चौपन्न आहे याचा पूरक कोन काढूया. याचा पूरक कोन कसा निघेल, एकशे ऐंशी मधून चोपन्न गेले, एकशे ऐंशी मधून चोपन्न गेले किती उरतील लक्षात घ्या, दहामधून चार गेले सहा, आठातून सहा गेले दोन, एकशे सव्वीस आले. आता एकशे सव्वीस म्हणजे याच्या किती पडे ते बघूया. चार चौक सोळा, आजच्याला एक, चार पंचवीस आणि एक दोनशे सोळा होतात याच्या, बरोबर. म्हणजे हा नाही आहे. पुढे बहात्तर जर आपण घेतला तर बहात्तरचा कोटी कोण आला किती अंशाचा बघा, बहात्तरचा कोटी कोण आला अठरा अंशाचा, बरोबर. आता अठराचा अठराच्या चार पट केला बघा तर तो येणार नाही. आता हा एकशे आठ घेतला, एकशे आठच्या जर समजा आपण याच्या चार पट केलं तर काय उत्तर येणार बघा नीट. एका याचा कोटी कोन घेतला आपण म्हणजे तो किती अंशाचा आला बघा, सव्वीस अंशाचा. चोपन्नचा कोटी कोन जर आपण घेतला तर नव्वद मधून तो वजा होईल म्हणजे छत्तीसचा आला, बरोबर. कितीचा आला, छत्तीसचा. आता जर छत्तीस आपण घेतला आणि छत्तीसच्या चार पट केलं बघा, सहा चौक चोवीस, आजच्याला दोन, चार त्रिक बारा, दोन चौदा, एकशे चौवेचाळीस. म्हणजे हा याचा बरोबर कोणता कोण आला, कोटी कोन आला, पूरक कोन आला. पूरक कोन एकशे चार पट आहे, बरोबर. आणि हा याचा कोटी कोन आहे म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी बरोबर येतो. चोपन्न अंशाचा तो कोन असेल. एका कोनाचा कोटी कोन त्याच्या पूरक कोनाचे एकशे चार पट, याचा कोटी कोन घेतला तो छत्तीसचा येतो आणि छत्तीसच्या चार पट केलं बरोबर एकशे ऐंशी त्या ठिकाणी दोघांची बेरीज होते. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, याच्यात छत्तीस मिळवले तर नव्वद होतात आणि या छत्तीसच्या चार पट केले तर बरोबर कोटी एकशे चौवेचाळीस होतात आणि एकशे चौवेचाळीस छत्तीसची बेरीज केली तर बरोबर एकशे ऐंशी होतात आणि म्हणून तो चोपन्न अंशाचा असेल. घड्याळमध्ये आठ वाजून पंधरा मिनिटं झाले. परत एकदा घड्याळाचं चित्र काढूया. आठ वाजून पंधरा मिनिटं, हा आठ इथं आहे म्हणजे इथं असेल तुमचा थोडंसं आठ आणि नऊच्या मध्ये तास काटा असेल आणि पंधरा म्हणजे इथं असेल तुमचा हा बरोबर कोण तास का मिनिट काटा, बरोबर. आता किती घरं झाले बघा, एक दोन तीन, एक दोन तीन हे आणि हे एक चार, म्हणजे हे तीन आणि तीन सहा, हे तीन आणि तीन सहा आणि एक सात घरं झाले. सात गुणिले तीस करा दोनशे दहा, परंतु हा थोडा तिकडे पुढे सरकलेला आहे. पंधराच्या निम्मे साडेसात वजा करा म्हणजेच किती झाले दोनशे दोन पॉईंट पाच, दोनशे दोन पॉईंट पाच. एक मिनिट बघा, आठ वाजून पंधरा मिनटं झालेत. आठ आणि नऊच्या थोडंसं पुढे सरकलं, आठाच्या पुढे तास काटा आहे. एक दोन तीन चार पाच सहा घरं हे, बरोबर. सात त्रिक अठरा, एकशे ऐंशी अंशाचा कोन झाला. किती अंशाचा, एकशे ऐंशी अंशाचा.
इथं आपल्याला ऑप्शनच दिला नाही बघा. आठ वाजून पंधरा मिनटं झाले, तास काटा जो आहे तो आठ आणि नऊच्या थोडा पुढे असेल, म्हणजे आठाच्या पुढे असेल, आणि जो मिनिट काटा आहे तो बरोबर पंधरावर असेल, बरोबर. तर एकूण किती घरं झाले दोघांमध्ये नीट लक्ष, हा कोन बघायचा आपल्याला, बरोबर. हा कोन, तर हे तीन आणि हे दोन पाच, बरोबर. पाच गुणिले तीस म्हणजे एकशे पन्नास अंश आणि पुढे साडेसात म्हणजे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच अंशाचा कोन असेल, ऑप्शन नंबर चार. पुढचा सहावा प्रश्न बघा, हा कोन नव्वद अंशाचा आहे, बरोबर. तर ही जी जोडी आहे ही कोणत्या प्रकारची जोडी असेल? कोटी कोनांची जोडी असेल. कोणती जोडी असेल? कोटी कोनांची. आता इथं बघा कोन A M C, A M C हा पस्तीस अंशाचा आहे, हा कोन पस्तीस अंशाचा आहे. तर आपल्याला त्याच्या संलग्न कोनाच्या पूरक कोनाचे माप म्हणजे इकडच्या कोनाचं माप काढायचे एकशे पंचेचाळीस अंश असेल. पुढचा प्रश्न बघा, कोन पी क्यू आर बरोबर एकशे पन्नास आहे, तर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? त्याचा कोटी कोन काढता येईल? नाही काढता येणार. त्याच्या रेषीय जोडीतून कोन काढता येईल, त्याच्या विरुद्ध कोन काढता येईल, त्याचा पूरक कोन काढता येईल. खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? त्याचा कोटी कोन काढता येईल हे विधान सत्य नाही, बाकी सगळे काढता येतील बघा. पुढचा प्रश्न, एका कोनाचा कोटी कोन आणि पूरक कोन यांची बेरीज एकशे सत्तर अंश आहे, तर त्या कोनाचं माप किती? बघा आता पंचेचाळीसचा कोटी कोन पंचेचाळीस अंशाचा असेल आणि त्याचा पूरक कोन एकशे पस्तीस अंशाचा असेल, एकशे पस्तीस अंशाचा, एक मिनटं, पंचेचाळीस पन्नास, हा एकशे पस्तीसचा असेल. दोघांची बेरीज केली चाळीस एकशे ऐंशी होतात, बरोबर. आता हा पन्नास घेतला, याचा कोटी कोन चाळीस अंशाचा असेल आणि पूरक कोन एकशे तीस अंशाचा असेल, दोघांची बेरीज एकशे सत्तर येते, ऑप्शन नंबर तीन. नव्वद वजा एक्स कोन मापाच्या कोनाचा पूरक कोन किती अंशाचा असेल? नव्वद वजा एक्स, नव्वद वजा एक्स ह्या कोनाचा पूरक कोन किती मापाचा असेल? एकशे ऐंशीमधून याला वजा करा, एकशे ऐंशीमधून नव्वद गेले, नव्वद वजा एक्स अंशाचाच असेल, नव्वद अधिक एक्स अंशाचा असेल, नव्वद अधिक एक्स अंशाचा असेल, ऑप्शन नंबर दोन बघा. लक्षात घ्या कसं उत्तर काढलं आपण. हा नव्वद वजा एक्स आहे आणि त्याच्यामध्ये नव्वद वजा एक्स मिळवला, दोघांची बेरीज बरोबर एकशे ऐंशी आली पाहिजे. बघा कशी ती बघा, नव्वद वजा एक्स अधिक नव्वद अधिक एक्स, एक्स एक्स कॅन्सल झाला, दोघांची बेरीज किती आली बरोबर एकशे ऐंशी अंश, आणि म्हणून नव्वद अधिक एक्स हा कोन आपण त्या ठिकाणी ऑप्शन नंबर दोन सांगू शकतो. कोन ए बी सी एकरूप कोन पी क्यू आर आहे, कोन पी क्यू आर एकरूप कोन डी ई एफ आहे, तर माप कोन पी क्यू आर बरोबर एकशे पंधरा असेल, तर कोन ए बी सी आणि कोन D F D E F शी एकरूप नाही हे विधान चूक आहे, म्हणजे सत्य आहे असत्य आहे.
सत्य किंवा असत्य दोन्ही नाही, यापैकी नाही. बघा, हे तिन्ही कोन एकमेकांशी एकरूप आहेत, कारण हा याच्याशी एकरूप आहे, हा याच्याशी एकरूप आहे, तिघं एकरूप आहेत. म्हणजेच पी क्यू आरचं माप जर एकशे पंधरा अंश असेल तर ए बी सी आणि डी ई एफ हे दोघं एकरूप नाहीत, हे विधान असत्य आहे. ते एकरूप आहेत. ते काय आहेत? एकरूप आहेत. तर अशा पद्धतीने बघा शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी थोडंसं धावतं त्या ठिकाणी आपण लेक्चर घेतलं. दहा प्रश्न कोणाशी संबंधित समजून घेतले. घड्याळाशी संबंधित हा जो काही प्रश्न आहे बघा, हे प्रश्न आपल्याला पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. स्पर्धा परीक्षा नावाचं एक प्लेलिस्ट ओपन करा, त्याच्यामध्ये बेचाळीस व्हिडिओ आहेत, त्याच्यात घड्याळीशी संबंधित काही प्रश्न आहेत ते समजून घ्या. थोडं काही अपरिहार्य कारण असताना आज थोडंसं आपण व्हिडिओ लेक्चर थोडं लवकर थांबूया. पुन्हा भेटू उद्याच्या तासिकेला संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअपला त्या ठिकाणी विचारा. हेच प्रश्न तुम्हाला पुन्हा रिपीट पाहिजे असतील तर अजून एक लेक्चर आपण याच्यावर घेऊया. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला.